नमस्कार. आपण ज्ञानेश्वरी अध्याय 6 बघत आहोत. आज 19वा श्लोक. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युंजतो योगम आत्मनः योगमात्मनः. की यांनी ट्रान्सलेशन दिलेलं आहे, जसंच्या तसं वाचतो. निवाऱ्याच्या जागी असलेला दिवा ज्याप्रमाणे हालत नाही, तीच उपमा चित्ताचे नियमन केलेल्या व या आत्मयोगाचे अनुष्ठान करणाऱ्या योगी मनुष्य संबंधाने जाणावी. म्हणजे खरं पाहिलं त्याचा खरा अर्थ असा आहे की जसा आपण तुळशीजवळ दिवा लावतो, त्याच्यावर एखादी काच ठेवतो किंवा कोपऱ्यात आपण दिवा लावतो, तर तो स्थिर राहतो. किती हवा आली, किती आपण आजूबाजूने गेलो तरी तो विझत नाही. ठीक आहे. आता हे झालं आयडियल स्थिती. आणि आपल्या इथे जसं असतं की नाही, देऊळ असतो किंवा घरातलं देवघर असो, की ती आयडियल गर्भगृह असतो ज्याच्यात देवाची मूर्ती असते वगैरे, ती आयडियल स्थिती की तिथे दिवा लावला तर तो कुठूनच हवा येणार नाही, तर विझणारच नाही, फॉर एक्झाम्पल. ठीक आहे. आता काय असतं की आपण संसारात राहिलो समजा, तर इथं कोणीतरी एक छोटंसं बाळ खेळत आहे, तिथे कुठेतरी एक खालनं भाजीवाला चालला आहे, किंवा आपल्या रोजच्या जीवनामध्ये ऑफिसमध्ये असलं तर काहीतरी चित्रविचित्र गोष्टी घडतात, घरी पण कधी बायका असतात त्या मीठ टाकायला विसरतात भाजीमध्ये वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी सुरू राहतात. ठीक आहे. आता काय असतं की या सगळ्या परिस्थितीमध्ये पण आपण कसं स्थिर राहावं भगवंताशी, हे ते सांगतायत. आणि तसंही तुम्ही बघा की समजा तुम्ही कोणाचे प्रवचन ऐकले, कोणाचे सद्विचार वगैरे ऐकले, समजा ते प्रजापिता ब्रह्मकुमार, त्यांच्या ठिकाणी एक तुम्ही समजा असं रस्त्यावर जाताना त्यांच्या एक असे जे असतात ना फलक वगैरे वाचले, तर त्याच्यात असं लिहिलेलं असतं की आपण फक्त 2%च आपल्या ब्रेनचा, मनाचा उपयोग करत असतो, बाकीचा 98% करत नाही. तर तो कुठे राहतो 98%? तो 98% जो आहे, 98% आपला मनाचा, बुद्धीचा भाग आहे, तो जर का भगवंताशी एकरूप केला तर याचा आपण असा विचार करायला पाहिजे. ठीक आहे. तर मग काय होतं की आपण सगळे कामं व्यवस्थित करतो, रोजचे 2% वापरल्यानंतरही सगळं आपलं व्यवस्थित चाललं आहे, मग बाकीचे 98% जे आहे प्रतिशत, ते जर का आपण भगवंताशी एकरूप केलं तर आपलं किती छान राहील. मग काय होईल आहे की आपण समजा पृथ्वीचा रोज सूर्योदय होतो, रोज सूर्यास्त होतो, सगळं सूर्य व्यवस्थित, तसंच त्या भगवंताशी एकरूप राहिल्यावर या भगवंताच्या चक्रामध्ये आपण एकरूप झालो तर आपलं सगळं व्यवस्थित नियमन होऊन जाईल आहे. ठीक आहे. नियम म्हणजे काय?
जसं यमदेव आहे त्यांना काल पण म्हणतात, की कालानुरूप चालणं. नियम म्हणजे काय की जसं मिलिटरीमध्ये असतं की जसं आपण रोज सकाळी परेडला जायचं वगैरे वगैरे, फॉर एक्झाम्पल. खरा नियमचा अर्थ असा आहे की आपण प्रत्येक क्षणाचा हिशोब ठेवून काम करणं आणि ते आपण काम केल्यावर प्रत्येक क्षणाचा हिशोब पण देता यायला पाहिजे. दोन्ही गोष्टी हे आहेत. आणि आपण योगी झाल्यावर, भगवंताशी एकरूप झाल्यावर, भगवंत कसं चक्र व्यवस्थित चालवतो, बरोबर सूर्योदय होतो, बरोबर सूर्यास्त होतो, बरोबर सूर्य सूर्याच्या जागी आहे, सगळ्या आकाशगंगा आपापल्या जागी आहेत. तसं आपण आपल्या आतमध्ये मनाशी स्थिर राहून हे सगळं चक्र सुरू राहू शकतं. अर्थात आपल्याला पण तशा सवयी पण चांगल्या लावायला पाहिजे, असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात ते पण आपण बघूया. पण याचा निवाराच्या जागी असलेला दिवा ज्याप्रमाणे हलत नाही, तसंच आपलं मन जे आहे ते भगवंताशी एकरूप झालेलं असतो, आपण योगी झालेलो असतो, भगवंताशी एकरूप झालेलो असतो, आपण त्या हेवनली म्हणजे स्वर्गीय स्थितीमध्ये राहत असतो आणि सगळे कामं करत असतो दिवसभरचे. आता म्हणतात की तीच उपमा चित्ताचे नियमन केलेल्या आत्मयोगाचे अनुष्ठान करणाऱ्या योगी मनुष्या संबंधाने जाणावे, की तो माणूस तसा होऊन जातो. एकदा कोणीतरी म्हटलं हे स्वामीजींना की हा प्रश्न विचारलेला कधीतरी, असा म्हणजे सगळ्यांसमोर नाही, असा एकांतात उठलेला प्रश्न आहे की स्वामीजी अवलिया असतात ते कुठे असतात, कुठे जाऊन राहतात वगैरे वगैरे. आता खरं तर म्हणजे त्यांनी उत्तर नाही दिले, त्यांनी ते फक्त हसले की जसं गजानन महाराजांना जेव्हा ते भेटायला आले होते, त्यांचे समकालीन जे होते वासुदेवानंद सरस्वती, तर त्यांचं पूर्ण नियमित चालणारं सगळं, गजानन महाराजांचं ते इकडे जातील तिकडे जातील वगैरे, पण त्यांना एकमेकांकडे बघून ते हसतात आणि मग ते म्हणतात की मी चाललो तर गेले, समजा ते आपल्या मार्गाने गेले. ठीक आहे, तर तसं अवलिया तुम्ही म्हणता, पण याचा अर्थ असा नाही की ते कधी उठतात कुठे बसतात काय, त्यांचं मन आहे ते भगवंताशी एकरूप आहे. आपण त्या स्थितीला पोचल्यावर आपल्याला कळू शकतं की ते देहपुरती नावापुरती आहे फक्त त्यांचं, इथे नेऊन ठेवा तिथे नेऊन ठेवा काही करा, पण ते भगवंताशी सतत एकरूप राहतात. बरोबर आहे. तर अवलिया लोकं जे असतात त्यांचे मन जे असतं ते नियमित झालेलं असतं, योगी झालेलं असतं आणि म्हणून त्यांचं मनाचं जे नियमन आहे त्याला जास्ती महत्त्व आहे. आपला देह कुठे काय करतो त्याला महत्त्व नसतं. आता कोणी उठतं आणि काय पण बोलतो, म्हणतो की मैं तो भगवान से एकरूप आहे, मैं अभी, त्यानंतर ते बरेचसे विचित्र कामं पण करतात. तसं नाही, आपण परमार्थ मार्गातले आहोत, आपल्याला भगवंताशी एकरूप राहायचं आहे, सगळे चांगले मानवतेच्या दृष्टीने सगळे कामं करायचे आहे आणि तुम्हाला आता माहिती आहे की म्हणजे मराठी माणूस म्हणजे एकही पैसा एकही दमडी इकडे तिकडे जाणार नाही. एकनाथांचं उदाहरण आहे ना, ते रात्री 3 वाजता त्यांना हिशोब नाही सापडला जनार्दन स्वामींच्या तिथे, तर त्यांचे सद्गुरू, तर त्यांनी एकदम रात्री ओरडले होते, अरे वा, ठीक आहे की नाही. तर तसं आपल्या इथे बरेचसे लोक आहेत की इतके म्हणजे नियमाने चालणारे, व्यवस्थित काम करणारे, इमानदारीने करणारे वगैरे वगैरे. तर ते तसं सुरू ठेवायचं. फक्त ते जे 98% आहे ते भगवंताशी कसं आत आपण एकरूप करायचं त्याच्यावर आपण जास्ती भर द्यायला पाहिजे. ठीक आहे. ज्ञानेश्वर महाराजांचं बघूया. युक्ती योगाचे अंग पावे, ऐसे प्रयाग होय ते बरवे, जिथं क्षेत्र संन्यास ते स्थिरावे मानस जयाचे. आता काय नियम आणि योग जसं एकत्र आले, यांचा कसा एक संगम झाला की प्रयागराजचा जसं संगम आहे तसा यमुना आणि गंगा, तसं झालं तर आपलं मन भगवंताशी एकरूप होतं, आपला जीव मोठ्या जीवामध्ये भगवान शिवामध्ये एकरूप होतो वगैरे वगैरे ते सांगतायत. आणि अशाने क्षेत्रसन्यास स्थिरावे मानस ज्याचे. आता क्षेत्र, खरं क्षेत्र कोणतं आहे? भगवंत हे क्षेत्र आपल्या आतमध्ये, त्याच्याशी एकरूप होतो. आता क्षेत्रसन्यास म्हणजे काय की काही जण असतात फिजिकली पण करतात. फिजिकली म्हणजे काय की बॉडी जी आपलं, आपण जे आहोत, देह म्हणजेच मी समजतात ना, समजा 99.99999999% सगळे लोक मी म्हणजे याच ज्या संघाताला सगळे हे म्हणतात. तर त्यानुसार काय होतं की जर का आपण शरीर माध्यम खलु धर्म साधन यालाच नियम लावला तर आपलं मन आणि बुद्धी सगळं काही नियमित होऊन जाईल असं त्यांना वाटतं आणि ते ते पाळतात पण. तुम्ही बघा कित्येक साधू संत जे असतात की ऋषिकेशला राहिले, एका आश्रमात राहतात, तर जन्मभर तिथेच राहतात. काही जण असतात, काही पुण्यात राहायचं ते म्हणायचे की आम्ही पुणे सोडून जाणार ना, तिथेच राहतात. काही असतात नागपूरला पण असतात तिथे. तर त्या क्षेत्रसन्यास की त्या क्षेत्रात काही काही जण असतात की या झोपडीतच राहील, काही असतात की या घरातच राहील जन्मभर वगैरे. असं क्षेत्रसन्यास नावाची फिजिकली पण ते पॉसिबल आहे आणि करणारे लोक पण आहेत आपल्या इथे. असे कित्येक उदाहरण आहे. तुम्ही कित्येक ग्रंथ चाळून बघा, तुम्हाला असे दिसतील. ठीक आहे. खरा क्षेत्रसन्यास म्हणजे काय? क्षेत्र कोणतं आहे? फक्त भगवंताचंच तर क्षेत्र, हा पूर्ण आत्मक्षेत्र आहे खरं पाहिलं. ठीक आहे. आणि संन्यास, सत्न्यास, भगवंताशी एकरूप होणे, त्याला संन्यास म्हणतात. की भगवंत शेवटी क्षेत्रसन्यास, संन्यास, योगी, भक्त, त्यानंतर कित्येक शब्द आहेत त्या एकाच गोष्टीला. स्थिर राहा म्हणजे स्थिर राहणं हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर ते राधाकृष्णांचं उदाहरण आपण नेहमी बघतो की ते त्यांना म्हणजे गांधीजी वारले तर त्यांना थोडंसं दुःख झालं. मग त्यांना नेहरूजींनी विचारलं, म्हणजे ते खरं तर त्यांचं सगळ्यांचं अंडरस्टँडिंग असायचं. अजूनही या आजकालच्या काळातही अशी उदाहरणं आहेत की काही वेळ आपल्याला दुःख होतं, 5 मिनिट 10 मिनिट, तुम्ही राष्ट्रपती आहात, तुम्ही रडलात तर सगळे लोक रडतील वगैरे, त्यांनी असं त्यांना म्हटलं. त्यामुळे खंबीर राहा. ते म्हणाले की मी माणूस आहे, राधाकृष्ण म्हणाले की थोडा वेळ मला फिलिंग होईल, मग त्यानंतर ते स्थिर झाले, त्यांनी पूर्ण मग देशाला सावरलं वगैरे ते करतात. आजकालच्या काळातही उदाहरणं तसे, ठीक आहे की नाही. तर क्षेत्र म्हणजे काय की आत्म्याशी ठिकाणी स्थिर होणे, त्याला क्षेत्र संन्यास होतं. संन्यास म्हणजे सगळं सोडलं, याचा अर्थ काय की भगवंताशी एकरूप झाल्यावर आपल्या ॲटोमॅटिक हे जे बॉन्डिंग्ज असतात, आपले जे प्रत्येक अटॅचमेंट असते की नाही हे माझं, हे तुझं, हे असं आहे, तसं आहे वगैरे, त्याला संन्यास म्हणतात. ते निघून जातं मनातनं. मन अगदी म्हणजे चिकूच्या बीसारखं आपलं मन होऊन जातं. आणि हे पॉसिबल आहे आणि हे शक्य आहे, हे करून दाखवलेलं हे दिसतंय. आपल्या समाजामध्ये बरेचशी उदाहरणं आहेत, ते भलेही लोकांसमोर त्या दृष्टीने येत नसतील किंवा दिसत नसतील, पण आहेत खूप उदाहरणं आहेत असे. ठीक आहे. तया ते योगयुक्त मन हेही प्रसंगी जाणं ते दीपाचे उपलक्षण निर्वातीची या. की ते कसे होऊन जातात की मन भगवंताशी एकरूप झाल्यावर ते स्थिर राहतात थोडासा, कारण की ते त्यांचं मन भगवंताशी एकरूप आहे, आपल्या कोपऱ्यामध्ये जाऊन आतमध्ये ते स्थिरावलेलं आहे. आता वर बरोबर बरेचसे अशी हवा येते, झुळक येते, काय काय होत असतं. काही वेळाने तर असं होऊन जातं की ही उपमा पण खूप म्हणजे छोटीशीच उपमा वाटते त्यांच्यासमोर, कारण की बरेचसे आघात होतात तरी पण ते स्थिर राहतात भगवंताशी. असे पण आम्ही बरेचसे उदाहरण बघितलेले आहेत की निर्वातीचा दीपू हा खूप छोटं उदाहरण झालं, त्यांच्यावर एवढे आघात होतात, एवढं काय काय होतं. आई नेहमी श्रीकृष्णाचं उदाहरण द्यायची की जन्मापासूनच स्वतःचा त्याचा मामाच मारायला उठला, तरी पण त्याने गीता सांगितली आणि तो सगळ्या स्वानुभवाने सांगितलं. ठीक आहे. आता तुझे मनोगत जाणोनी काही एक आम्ही म्हणून ते निके चित्त देऊनी परेसा आहे का. आता तू हे जे मनोगत आहे सांगतोय ते तू चित्त एकरूप होऊन अर्जुना ऐक असं श्रीकृष्ण सांगताय. तू प्राप्तीची चाड वाहसी परी अभ्यासी लक्षू नवसी ते सांगपा काय बिहासी दुवाडपण. तुला जर हे पाहिजे असेल तर तुला अभ्यास करावा लागेल. ठीक आहे. अभ्यासाला जसं हे नाही आहे काय दुसरं अभ्यास म्हणजे काय, भगवंताशी एकरूप व्हायचा अभ्यास. मग तो कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण दिवस रात्र म्हणायचं तर तुम्हाला माहिती आहे.
ठीक आहे. तर आपल्याला तुला धनुर्धर व्हायला जर का धनुष्यबाण चालवायचा अभ्यास करावा लागला, तसंच हा पण एक अभ्यास आहे. तो आपण रोजचा अभ्यास करतो विद्यार्थी, तो पण एक अभ्यास आहे. बायका जे स्वयंपाक वगैरे करतात किंवा नोकरीला जातात, माणसं नोकरीला जातात वगैरे, तो पण एक अभ्यासच असतो. भगवंताची सेवा म्हणून केलं तर तो अभ्यास आणि ती पण एक साधना होऊ शकते. खरं पाहिलं तर 24 तास आपण जे जगतो ती पण एक साधना असते, अभ्यास असतो. अर्थात ते समजून घेतलं तर बरं आहे. तरी पार्था हे जाणे सॅस घेशी हे म्हणे बाया बागुल इये दुर्जने इंद्रिय करते. की बरेचदा असं वाटतं की इंद्रिय म्हणजे की जिव्हायला वाटतं की आपण रोज नुसते आईस्क्रीमच खावं, असं तर होऊ शकत नाही, त्याला मर्यादा असते. त्यानंतर कानाला वाटतं की आपण 24 तास छान गाणे ऐकावे, डोळ्याला वाटतं की आपण 24 तास छान परिकथा ऐकू, राजाच्या गोष्टी ऐकू, हे काही वेळ ठीक आहे. काही जण असतात ते दिवस रात्र गेम खेळत असतात फॉर एक्झाम्पल, ते त्याला एक मर्यादा असते. भगवंताशी एकरूप जे आहे होणं ते अमर्याद आहे. म्हणजे त्या अमर्याद भगवंताशी एकरूप झालं तर आपलं लाईफ किती सुंदर राहील. तुम्ही एकदा विचार करून बघा आणि बघा, म्हणजे पाहे पाम आयुष्याचा आढळ करी, जे सरते जीवित वारी, तया औषधाते वैरी काय जिव्हाना म्हणे. की आयुष्य आपल्याला जसं ध्रुवाने आढळपद मागितलं, ठीक आहे, त्यानंतर मग त्याला ते आढळपद मिळालं. आता अजूनही ध्रुवतारा आढळपदी म्हणजे तिथे ध्रुवतारा असतो, तिथे इथे ध्रुवतारा आणि तिथे नॉर्थ पोलच्या तिथे अशी ती पृथ्वी फिरत असते स्थिर. तसं ध्रुवाला उत्तानपाद राजा त्याचे बाबा होते आणि त्याची आई होती, तर तिने समजून सांगितलं की आढळपद माग, तर तो गेला. आणि तुम्ही बघा की हे जे सगळे नचिकेत असो की ध्रुव असो, या सगळ्यांचे गुरु नारद आहेत, प्रल्हाद पण. पण जेव्हा सर्वोत्तम भक्त तेव्हा प्रल्हादाचं नाव पहिले, तर नंतर नारदाचं नाव आहे. की त्यांचा शिष्य असून प्रल्हाद, त्याचं नाव पहिले. बघा तुम्ही, त्यांना आढळपद की आत्मज्ञान मिळालं, कोणाला कोणाला आढळपद मिळालेलं वगैरे. की जर का असं आढळपद पाहिजे असेल मनाच्या आतमध्ये भगवंताशी एकरूप व्हायचं, तर आपल्याला हे अभ्यासाचं औषध घ्यावंच लागेल. कडू औषध जरी असलं तरी आपली जिव्हा घेते आणि आपला तो रोग मग बरा होतो. त्यामुळे जिव्हा त्यावेळेला नाही म्हणत नाही. तसंच भगवंताचं नाम अखंड घेणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या त्यांना सांगायच्या.
ध्यान धारणा जे काय सद्गुरूंनी सांगितलं, आपली जी काय साधना आहे ते आपण सतत करत राहायला पाहिजे, असं त्यांचं मत आहे. आणि तसं केल्यावर मग 24 तास आपली साधना सुरू राहते. त्या स्वर्गस्थितीमध्ये मन राहिल्यावर आपले सगळे वर्क is worship ते पण होत राहतं. म्हणजे पहिल्यांदा खूप जोर लावावा लागतो आणि लहानपणापासून हे शिकवलं तर मग तर काही बघायची म्हणजे गरजच नाही, जन्मभर मग ते आपण करत राहतो. ऐसी हितासी जे जे निके ते सदाची या इंद्रिया सुखे, एरवी सोपे योगासारखे काही नाही. काही आहे खरं पाहिलं तर हे खूप सोपं आहे. म्हणजे बरेच जणांना आम्हाला ह्या गोष्टी सोप्या वाटायच्या, असं कसं सोपं. आणि काही जणांना पैसे कमवणं या सगळ्या गोष्टी उलाढाली करणं वगैरे सोपं वाटतं, तर ते त्यांची ती प्रकृती आहे, प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते. मग त्याच्यातही त्यांना भगवंत दिसला, म्हणजे भगवंताशी एकरूप होऊन केलं तर ती गोष्ट वेगळी असते. फक्त ते समजून घ्यायला पाहिजे. खरं पाहिलं तर भगवंताशी एकरूप होणे, नामस्मरण किती करणं, ह्या सगळ्या गोष्टी किती सोप्या आहेत हे पण म्हणतात आणि हे खरं आहे. ते बरेचदा पैसे कमवणे, इतर गोष्टी करणे, संसारातल्या गोष्टी कठीण असतात, पण लोकांना त्या गोष्टी आवडतात आणि तेच करावं असं वाटतं आणि त्यांना असं वाटतं की सुख मिळेल वगैरे असं वाटतं, म्हणून ते त्याच्यामागे लागतात, करत असतात. तर याच्यावर या गोष्टी सगळ्या मग नंतर मग उपाय येतो की मग हे सगळं बॅलन्स करायचं, बोडख्याचा बॅलन्स <laughs> काही म्हणजे अशी म्हणणारे लोक असतात. काय म्हणतात, बॅलन्स करायला पाहिजे, शूरस्य धारा निशिता दुरत्यया. आणि काही जण म्हणतात की बोडख्याचा बॅलन्स कधीच होऊ शकत नाही. ठीक आहे, म्हणजे कित्येक मी आज्यांना बघितलं की त्या म्हणायचे की अरे ती कधी ना कधी भाजी करपतेच, कधी ना कधी दूध उतू जातंच, कधीच समजा आपण पाणी गरम करायचं तर जास्तीच गरम होईल, या सगळ्या गोष्टी घडतच राहतात. म्हणजे घरातले उदाहरण देताना माणसं असायचे ते म्हणायचे की आपण किती चांगलं केलं तरी साहेब रागवणारच आहे. त्या काळी तसं असायचं की आपला धाक पाहिजे वगैरे, बोडक्याचं धाक. खरं पाहिलं तर समजून उमजून सगळं करणं योग्य असतं. कोणाचा धाक म्हणून करणं तर ते आपण त्यांच्यात त्या धाकानुरूप आपण चालतोय. स्वतःहून समजून केलं तर हे खूपच सोपं आहे. योगी होणं, भक्त होणं वगैरे वगैरे असं ते म्हणतायत ज्ञानेश्वर महाराज. कारण की आणि अजून एक असतं की लहानपणापासून जी आवड लावली तीच जन्मभर राहते. लहानपणापासून आपण त्या मुलावर वाईटच संस्कार दिले तो तसं होऊ शकतो. पण असं पण उलटे पण गोष्टी असतात बरं का, कोणतेही उदाहरण पूर्ण नसतात. प्रल्हाद बघा आणि बिभीषण पण बघा, तुम्ही त्या विचित्र परिस्थितीत राहूनही ते <clears throat> भगवंताचे सर्वोत्तम भक्त झाले. विभीषण तर अमर आहे, फॉर एक्झाम्पल, सप्तचिरंजीवांपैकी एक आहे. प्रल्हाद सर्वोत्तम भक्त, पहिलं नाव येतं. कडेलोट केला, अग्नीत जळायचा प्रयत्न केला तरी तेवढं तर आपल्याशी नाही होतं. इव्हन श्रीकृष्णाचं बघा, ठीक आहे. तर यांनी असं म्हणलेलं आहे या शेवटल्या याचं की त्याप्रमाणे आपले हित जे जे चांगले ते या इंद्रियांना सदोदित दुःखकारक वाटते. एरवी योगासारखे सोपे काय आहे, तर लहानपणापासून योग केला तर आपल्याला सुखकारच वाटेल आहे. लहानपणापासून आपण सांगितलं की चलो गेम खेलते रहो, किंवा कोणी सांगितलं की असंच कर तसंच कर, मग ते आपल्याला सोपं वाटतं आणि याची आवड नाही राहत मग, आहे की नाही. मूळ याच गोष्टींची आवड राहिली, योगी होणं, भक्त होणं वगैरे, सगळे कामं व्यवस्थित करणं, सचोटीने करणं व्यवस्थित, तर ते जन्मभर राहतं मग. मग यामुळेच मग नियम, योग वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. तर यांचा एक शब्दशः अर्थ पण असतो, एक भावा आपण जे सांगतो तो अनुभवातून सांगतो आणि एक भावार्थ असतो. असेच बरेचसे अर्थ निघतात त्याच्यातनं, की शब्दशः अर्थ, भावार्थ आणि स्वानुभवाने सांगणं, या सगळ्या गोष्टी असतात. ज्ञानेश्वर महाराज आपण सगळे स्वानुभवाने आपण बघतो या सगळ्या गोष्टी. तर प्रत्येकजण आपापला स्वानुभव घेऊन याचा प्रत्येक आपापला अर्थ लावून स्वतःच्या जीवनाला जे अप्लिकेबल होतं ते करू शकतो. आपल्या इथे माहिती आहे ना, प्रत्येकाचा स्वधर्म नावाचा प्रकार असतो, वेगळा असू शकतो. स्वामीजी म्हणायचे की जेव्हा राम मंदिर बांधण्याकरता 1992ला वगैरे कोणीतरी आलं होतं, 88ला पण एकदा आलं, त्यांना ते म्हणाले की प्रत्येकाच्या मनातला राम जावा जागवणं हे संतांचं काम असतं, या शब्दात बोललेले आहेत ते. हो, ते म्हणाले तुमचं म्हणणं बरोबर आहे. मग त्यानंतर मग प्रवचन ऐकल्यानंतर वगैरे ते सगळे चालले गेले. तर ते हे चालायचंच की प्रत्येकाच्या मनातला राम जागला ते घर या पूर्ण जगात रामराज्यच होऊन जाईल ना, बरोबर आहे की नाही? तर अशा प्रकारे आपण राहिलं तर आपलं जीवन सुखकारक होऊन जातं. आणि नाहीतर मग याच्या खरं पाहिलं तर हा खरा फ्लो आहे. लोकं म्हणतात की तू प्रवाहाच्या विरोधात चाललाय, मला असं वाटतं की लोक प्रवाहाच्या विरोधात चालले, मी प्रवाहाच्या योगाने चाललेलो आहे. आणि हे खरं आहे. इथे लिहिल्यावर मला वाटतं की भले सगळेजण मला म्हणतात की तू प्रवाहाच्या विरोधात जातो वगैरे, पण मला वाटतं की मी प्रवाहाच्या फ्लोमध्ये चाललेलो आहे. लोक विरोधात चाललेले आहेत, ह्या प्रवाहाच्या विरुद्ध पोहतात. अर्थात मग जे म्हणतात त्यांच्या बाबतीतच सांगतो, सगळेजण नाही म्हणतो, सगळे प्रत्येकजण आपापल्या कामात आजकाल बिझी असतो. पण तर हा खरा फ्लो आहे. माळी जेवते नेले तेवते निवांतची गेले, ऐसे पाणी ऐसे व्हावे का. असा भगवंताशी एकरूप राहिला तर यम नियम प्राणायाम सगळं होऊन आपण योगी होऊ शकतो, आपण भगवंताशी एकरूप होऊ शकतो आणि विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असं सगळं होऊ शकतं. ठीक आहे. तर आज आपण 19वा श्लोक बघितला. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यत चित्तस्य युंजतो योगमात्मनः. ठीक आहे, की त्या शांत दिव्यासारखं कोपऱ्यात ठेवलेलं आहे तसं आपलं मन भगवंताशी एकरूप करायचं आणि स्वतः योगी बनून जायचं. बस हेच आपल्या जीवनाचं ध्येय असावं. यालाच परमार्थ म्हणतात. तसं आपण जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.